हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यासाठी खास अतिशय पौष्टिक, सात्विक, शक्तिवर्धक तसेच शरीराला थंडावा देणारे आणि आयर्न, कॅल्शियम, फायबर आणि इतर बरेच गुणधर्म असलेले असे पौष्टिक नाचणीचे लाडू पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच प्रमाणात अर्धा किलो किसलेला बारीक गूळ आणि दीड सुक्या खोबऱ्याच्या वाट्यांचा बारीक किसून त्याचा किस घेतलेला आहे. तर सुरुवातीला कढईमध्ये सुक्या खोबऱ्याचा किस आहे तो कोरडाच मी सोनेरी हलक्या रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. इथे मी मंद ते मध्यम गॅसवरच हा किस भाजून घेतलेला आहे. तर इथे छान असा सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण एका पसरट पातेल्यामध्ये हा किस काढून घेऊ. तर आता त्याच कढईमध्ये दोन चमचे तुपावर मी काही ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम, काजू आणि बेदाणे हे सर्व थोडंसं क्रंची होईपर्यंत परतून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्सचे तुकडे इथे परतले आणि घातले तरी चालतील. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स छान फुललेले आहेत. आता ते ज्यामध्ये सुकं खोबरं काढून घेतलेलं आहे त्याच पातेल्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स मी काढून घेतलेले आहे आणि उरलेल्या तुपामध्ये पाव किलो खारीक घेऊन त्याच्या बिया काढून त्याचे बारीक तुकडे इथे मी परतवून घेणार आहे. छान असे परतवून झाल्यावर तेही मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे की जेणेकरून ते आपल्याला मिक्सरला बारीक असे दळून घेता येतील. तर इथे आपले खारकेचे तुकडे छान परतवून झालेले आहेत. ते एका मी वेगळ्या प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेले आहेत. चला आता लाडूसाठी घेतलेले सर्व जिन्नस आपले परतवून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी आणखीन थोडंसं जास्त असं तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा किलो नाचणीचं पीठ घेतलेलं होतं ते यामध्ये मी सर्व घालून लो गॅसवर हे मी परतून घेणार आहे. तर इथे आपण तूप घालत असताना इथे मी पहिल्यांदा थोडंसं तूप घातलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार जसं आपल्याला परतताना पीठ थोडं कोरडं वाटलं आहे म्हणून मी इथे आणखीन थोडंसं तूप घेतलेलं आहे. असं मी पुन्हा एकदा घातलेलं आहे की जेणेकरून हे आपल्याला व्यवस्थित असं परतलं जाऊन खमंगपणा या पिठाला येईल. तर इथे परतत असताना हे सर्व आपल्याला कळतं आहे की पीठ आपल्याला थोडंसं चमच्याला ते जड लागतं आहे. जसं जसं ते भाजून परतलं चांगलं जाईल त्या तसंच ते आपल्या चमच्याला आपल्याला ते पीठ हलकं जाणवेल. याच्यावरनं ते पीठ चांगलं परतलं गेलं आहे हे समजावं. तर इथे मी तूप आता घातलेलं आहे आणि या रेसिपीसाठी संपूर्ण मला पाऊण कप एवढं तूप लागलेलं आहे. तर तुम्ही इथे या स्टेजला पीठ बघू शकता, थोडंसं रवाळ असं पीठ आपलं झालेलं आहे, म्हणजे आपलं पीठ चांगलं भाजत आलेलं आहे, म्हणजे चांगलं फुललेलं आहे. तर आता इथे आणखीन काही मिनिटं आपण हे परतून घेऊया. खमंग पौष्टिक नाचणीच्या लाडवाची रेसिपी पाहताय ना, तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आपण आपल्या आहारात नाचणीची भाकरी नेहमी खातोच असं नाही, पण उन्हाळ्याच्या सीझनमध्ये नाचणी ही अतिशय थंड असल्यामुळे आपण ती खाल्ली गेली पाहिजे. पण या पद्धतीने जर नाचणी खाल्ली गेली तर ती आपल्याला फायदेशीरच आहे. चला तर आपल्या नाचणीचं पीठ खमंग भाजलेलं आहे ते आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ आहे तो घालून इथे चार चमचे पाणी घातलेलं आहे आणि फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे.
आपल्याला कोणताही कडक पाक असा करायचा नाहीये. तर इथे मंद गॅसवरच हा गूळ मी विरघळवून घेणार आहे आणि गूळ विरघळेपर्यंत ही खारीक जी आपण भाजून वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवलेली होती ती इथे बारीक मिक्सरला मी वाटून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता गूळ चांगला विरघळलेला आहे. आता यामध्ये मी अर्ध जायफळ एवढं किसून घातलेलं आहे आणि एक चमचा वेलची पूड इथे घालून मी गॅस बंद करून मिक्स करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूला मी इथे जे सर्व भाजलेले सुके जिन्नस आहेत तुपावर परतलेले ते मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता त्यामध्ये हा तयार पाक जो आहे तो मी हळूहळू ओतणार आहे. तर पाक आपला हा खूप गरम आहे, त्यामुळे मी इथे चमच्याने मिक्स केलेला आहे. तर सर्व आपल्या मिश्रणाला हा पाक आपल्याला चांगला लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स करून झाल्यावर हाताला सोसवेल इतकं थंड झाल्यानंतर आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हॅलो, आजची माझी रेसिपी पाहताय ना, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? मला नक्की खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे. इतके पौष्टिक, सात्विक आणि शक्तिवर्धक लाडू तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, घरातील सर्व लहान मुलं चॉकलेट लाडू या पद्धतीने या लाडूकडे आकर्षित होतील आणि एक ट्रायही करतील, पण एकदा चट लागल्यावर ती नेहमी नेहमी मागून खातील. चला तर मग या पद्धतीने लाडू तुम्ही करा, तुम्ही खा आणि घरातल्यांनाही खाऊ घाला. तसेच व्हिडिओ स्किप करण्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.